मित्रांनो स्वागत आहे आजच्या तुमच्या व्लॉगमध्ये. तर मित्रांनो आज आहे आषाढी एकादशी, तर सर्वांना आज आ- आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
तर मित्रांनो आज आम्ही जाणार आहे विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरामध्ये, I T I कॉलनीचं आहे ते. तर चला मित्रांनो बघूया ते मंदिर आपले. <laughs> तर चला मित्रांनो व्लॉग सुरू सुरू करूया.
जय सियाराम.
तुम्ही व्हिडिओ पाहत राहा.
मित्रांनो आम- आपण आता पैदलवारी काढलेली आहे. तर चालता चालता आम्ही गणेडी हॉलमध्ये आलेलो आहे. तर इथे आपलं आमदार यशोमती ताई ठाकूरचं घर आहे. तर तुम्हाला दाखवतो, त्यांच्या घरासमोर भरपूर गर्दी आहे आता. हे बघा इकडे समोर जी थार उभी आहे ती अनिकेत दादाची आहे. हे त्यांचं घर आहे. तर मित्रांनो इथेच आपल्या गणेडी हॉलमध्ये ताईच्या बस घराच्या समोरून हँगिंग गार्डन उघडलेलं आहे, पण हे प्रायव्हेट आहे, त्यांनी पर्सनल त्यांच्यासाठी केलेलं आहे हे गार्डन, बघू शकता. चला मित्रांनो चला तर पुढे. मित्रांनो आम्ही हायवेवर पोहोचलो आहे, जुना बायपासवर.
पोचलो म्हणून आम्ही आलो. अर्धा घंटा राहिला आमच्यासाठी.
<laughs> नाही आता.
आम्ही पुष्कळ वेळपासून निघालो.
तर मित्रांनो मागे आपलं जिजाऊ माताचा चौक आहे, तुम्हाला दाखवतो. इकडे जिजाऊ माताचा चौक चौक आणि इकडे समोर हे अमरावती क्लब आहे, ऑफिसर्स क्लब, आणि इथेच कमिशनर ऑफिस आहे समोर.
अमरावती क्लब.
आणि इथे पहिले जुनं सी सी डी होतं, आता ते बंद पडलेलं आहे.
हे बॉम्ब बॉम्ब ब्लास्ट झाला, बस जळली आहे.
नाही, ही बस जळलेली आहे.
आतंकवादी आलती ते.
तर मित्रांनो आम्हाला आता चालून चालून चार पाच तास झालेले आहे घरा घरून निघा. तर मंदिर काही येऊन नाही राहिलो, पंढरपूर सारखंच आहे.
चहा पाणी झाला आमचा.
आम्ही वारकरी आहे, चालत आहे.
<laughs> मित्रांनो तुम्हाला एक सांगत होता, आम्हाला जाता जाता वाघ दिसला. हा बघा किती मोठा वाघ आहे, चावते तो.
हेला पण आहे, हेला हेला हेला
हेला नाही, जंगली म्हैस आहे ही, बंदर पण आहे.
काहीच नाही. अरे हेला टायगर पण आहे.
हा जंगली म्हैस आहे ते.
हा
हा टायगर पण आहे.
सेकंड गुरुला ओम्या आमचा तलाव पण आहे.
उमा शेकँड करतो, तलाव पण आहे. हे मेळघाटचं आहे सगळं आहे. तर मित्रांनो आम्ही आता मंदिरापाशी पोहोचलेलो आहे I T I कॉलनीमध्ये. हे बघा हे समोरचं आहे ते गजानन महाराजचं मंदिर आहे, हे बघून.
गजाननाचं मंदिर आहे, बाजूच्या बिल्डिंग मध्ये आहे.
आणि हे इथेच बिल्डिंगचं कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे.
हे आपलं मॉल आहे म्हणा.
आणि हे गजानन महाराजचं मंदिर. तर चला मित्रांनो आपण पहिले मंदिरात दर्शन करूया. बघू शकता
हाय गाईस, आम्ही आलो Come to Dubai.
Welcome. याचाही काढा चालू.
जय गजानन माऊली.
एक असं झालं आहे की आम्ही भरपूर लेट आल पोचला मंदिरात, तर मंदिर बंद झाला. तुम्हाला बाहेरूनच मंदिर दाखवतो मी. तर आपण मग नंतर पुढच्या मंदिरात जाऊ.
मित्रांनो असं आहे आपला गजानन महाराजचं मंदिर, मस्त आहे, बघू शकता. हे गजानन महाराजचं मंदिर आहे. आता ते मंदिर बंद असल्यामुळं मी तुम्हाला दाखवू शकत नाही आहे. तर नेक्स्ट कधीतरी मी तुम्हाला मंदिराचे दर्शन करून देईल, ठीक आहे. तर चला मित्रांनो आपण दुसऱ्या मंदिरात जाऊ. मित्रांनो सॉरी, आम्ही भरपूर लेट झाल्यामुळं मंदिर बंद असल्यामुळं आम्ही तुला म तुम्हाला मंदिर दाखवू नाही शकलो.
आम्ही चाललो आता विठ्ठल मंदिरला.
तर आता आम्ही चाललो आहे मारुतीचे मंदिर आहे आणि विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे.
मारुतीचं मंदिर, विठ्ठल मंदिर.
तर, तर देखा इथे समोरच आहे, हे बघू शकता मित्रांनो.
तिथे गर्दी खूप चालू आहे तिथे, म्हणजे आहे लोक तिथं.
हे मंदिर उघडं आहे विठ्ठल रुक्मिणीचं, तर तुम्हाला दाखवतो. मी विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात पोहोचलेलो आहे. तर हे बघू शकता, हे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे आणि हनुमानजीचं मंदिर आहे आणि इथे आतमध्ये हॉल आहे. तर चला मित्रांनो मंदिर दाखवतो तुम्हाला. आमचे विठ्ठल रुक्मिणी मातेचे दर्शन
केळं दाखव रे, केळं दाखव ना.
<laughs> दर्शन झालेलं आहे आणि आम्हाला तिथून मंदिरात गेल्यानंतर प्रसाद पण भेटलेला आहे.
हे बघा माय ना माय माय केलं.
तर मित्रांनो आता आपण चाललो आहे अं, महाकालच्या मंदिरात चाललो आहे. राज इथे राजेंद्र गार्डन आहे, ते पण तुम्हाला दाखवतो थोडंसं.
भेटला तर इथून दाखवू राहिले आम्हाला.
आणि हे हे पूर्ण I T I colony आहे मित्र. I T I कॉलनीतच हे तिन्ही मंदिर आहे.
पिक्का किती फेक मग तो मंदिर गाडीला टाकतो.
ही I T I colony आहे आणि हा आपला रस्ता गाडगेनगरकडे जातो. तर चला मित्रांनो, हे महाकालच्या मंदिरापाशी पण पोचलो आहे.
चला
पण हे कसं झालं आहे की हे पण मंदिर बंद आहे, आम्ही भरपूर लेट झालो मित्रांनो.
आम्ही मुक्त उपवास उपवास
तर मित्रांनो हे बघा, तुम्हाला बाहेरून मंदिर दाखवतो. श्री महाकाल जगदंबा माता मंदिर हे गेट आहे, पण आज आता सध्या बंद झालेलं आहे. मित्रांनो हे पण मंदिर मस्त आहे आणि त्याचे तिकडेच शेत आहे, तिकडेच मंदिराच्या मागे हे शेत आहे. तिकडे आम्ही लहानपणी सकाळी चाटा मारतो तो शाळेंना.
हा आम्ही इथे राहत होतो अंदर अंदर बसतो झाड
<laughs>
रामाच्या झाडावर.
झाडाखाली आणि आमचे सर इथून जाय पण आम्ही दिसून अंदर बसो.
अंदर जामाचं झाड आहे भरपूर. <laughs>
अरे सर इंगोले सर इथं उभा राहा म्हटलं, इथं इंगोले सर उभा राहा इथं पाय असा
तर मित्र तुम्हाला एक सांगायचं, आम्ही सगळे शिवाजी शाळेचे विद्यार्थी आहे. शाळेला चाटा मारत होतो आम्ही त्यावेळेस, शिवाजी मल्टीतले <laughs> पोरं आहे आम्ही सगळे.
मल्टी मल्टी विद्यार्थी हो
आता तर कॉलेज वगैरे शाळा वगैरे सगळं बंद.
चाटील मोठे.
तर हे पूर्ण शेत आहे. तर मित्रांनो आजचा ब्लॉग आपण इथेच खतम करू. मला माहित आहे आजचा ब्लॉग काही एवढा इंटरेस्टिंग नव्हता, आहे नाही का?
नाही, वांदा लय लेट झालो आपण.
<laughs> आम्ही लेटही झालो, मंदिर तुम्हाला दाखवू नाही शकलो तर आज. तरी मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल, नसेल आवडला तर डिसलाईक करा, आवडला असेल तर लाईक करा, पण काही ना काही करा, <laughs> पण व्हिडिओ पूर्ण पहा.
शनिवारी शनिवारी व्हिडिओ पूर्ण पहा. शनिवारी दाखव.
तर चला मित्रांनो भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये.
आमच्या भावाची तिसरी छापी चालू आहे केळाची.
<laughs> तीन तीन केळं म्हणते
आज आम्ही जेव- मी मला उसळ काही चालत नाही म्हणून मी केळं खात आहे.
तो, म्हणते शेंगदाणे चालत नाही, उपवास नाही चालत म्हणते.
खाऊ राहिला तरी फक्त आम्हाला केळं चालते.
<laughs> तर चला मित्रांनो, हा ओके. तर मित्रांनो चला इथेच व्लॉग खतम करू आपण, भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये.
अबे ट्रक बंद आहे का?
तर ओके बाय.
कळलं आहे.